आमाय कौसुबाई तुम्ही घे ना हो बाप्पा. आ तुम्ही घे ना थोडस, घे ना आमच्या बरोबर खाना हो. आ कौसुबाई घे ना थोडस.
नाही हो बापा, खाऊ खाऊ बोर झाली मी, आता नाही खाऊशा वाटत. आताच खाल्ला तुम्ही याच्या पहिले थोडस जतीनले दिला थोडसा फराळ आणि मी ना खाल्ला थोडस. लाडू मस्त झाले आहे ना करंजा, लाडू मस्त झाले बाई, चिवडाही मस्त झाला, मस्त बनवता येते बाई कौसुबाईले, वयाच्या मानानं मस्त बनवते हाय का नाही? <laughs> वयाच्या मानानं म्हणजे हा तुला काय वाटते वय झालं म्हणजे काय त्याला बनवता येत नाही? अहो लय सुग्र नाही त्या, चांगलं बनवते. मग इकडं बोलता बोलता स्वयंपाक करते म्हटलं ठेवाल्या माहिती पडू देत नाही, आपण बोलतच राहतो त्याच्या बरोबर भाजी होते आणि पोळ्याही बनवून होते. मग कामच्या काम कामच्या काम बोलणंही चालू आणि कामही चालू राहते त्याचं, दोन्ही चालू राहते, तोंडही चालू ना हातही चालू. कौसुबाई सगळ्याचे डब्बे खाली झाले आणि तुमच्या घरी हायच आहे. आ मी म्हटलं या वर्षी बोलवता का नाही बोलवत बा म्हटलं, मस्त बनवता तुम्ही पण खरंच सगळं फराळ मस्त बनवता तुम्ही. मी म्हटलं यावर्षी बोलव कॅन्सल असेल बा म्हटलं, नातून झाला तुम्हाला तर माय निर्मलाबाई नाही आली हो, निर्मलाबाई काऊन नाही आली हो? अहो, येतो म्हणे बाई, येतो म्हणे का नाही भाऊजी गेले का नाही त्याच्या बहिणीच्या घरी असते लावाले, तर भाऊजी यायचे होते त्याच्यामुळे थांबली, नातवाची आंघोळी करून द्यायची आहे का नाही वा, म्हणून येते मागून येते. बोलवीन नाही तर काय हो बाई अंता बोलवतो ना दरवर्षीच तर बोलावतो मी, यावर्षी नाही का थोडं हेच झालं बिचारे कमीच झालं म्हणून का नाही डबल बनवलं हे. आता जीवा आली होती का नाही तर दोन दिवस राहिली आणि ते बनवू लागलं मग तिले तिने सोबत नेलं आणि मी थोडं थोडंच बनवलं होतं, मी जास्त काही बनवलं नव्हतं. मी म्हटलं काय जास्त बनवा मग जीवा येते नाही येत बा म्हणलं, पण पाठवलं ती जवळ ना तर जीवा आली आणि तिला दिलं मग थोडंसं बांधून आणि मग काही आता फराळासाठी तुम्हाला. आता निर्मलाबाईची जाऊही नाही आली बाई आपल्या शकुनीबाईची.
नातवाले आणा लागत होतं ना जी तुमच्या. आ <laughs> नातवाले आणा लागत होतं, मार लव लव खात होता फराळ तुमचा नातू.
<laughs> आता माय नातू खाणारच नाही बिचारे चंदा, खान ना आज होऊ तर देते ना मोठं, आ नाचू नाचू खाणार नाही तर काय तो खायला लागलं म्हणजे खाते, लेकरायले तर खूप आवडते बाई. खाय रे पिंट्या, आणा रे पटपट रे खा ना, एखादी लाडू अजून मागजो ना, खा त्या काकुली मागजो काकुली. हा एखादी लाडू पटकन खाऊन घेते आणि लाडू माग एक आणि चकल्या मागजो दोन तीन चांगल्या. हा माय नाव नको सांगू तू स्वतःच ना. हा मस्त घरी घेऊन जाऊ मग आपण, हा घरी घेऊन जाऊ घरी खाजो मग. अरे खिशात टाक, खिशात खिशात चकली लाडू खिशात टाकून दे आणि मग त्या काकुली माग जा, द्या म्हणा अजून म्हणा मला माय संपलं म्हणा, द्या म्हणा असं म्हणतो. हा
गंगी साहेबाई हे <laughs> गंगी लयच बदमाश आहे बाई हे गंगी.
अंजनी बाई काऊन जी काय झालं खा ना बापा, आवडलं नाही का तुम्हाला?
आवडलं जी, आवडलं ना, चांगलं बनवलं जी तुम्ही कौसुबाई. पण नाही का माझ्या दातानं जास्त चावत नाही ना जी, म्हणून आरामशीर आरामशीर खातो माय मी. आ दा दातानं चावाले नाही पा, दात दुखते ना, म्हणून जास्त मी काही जोरात खात नाही बाई. आरामशीर आरामशीर चालू आहे, एवढं खाणंही होत नाही मायावालं कडून.
हो का? खा खा, आरामशीर खा. चांगलं झालं का नाही? का आवडलं नाही तुम्हाला? खरं खरं सांगा बा, खोटी खोटी तारीफ नका करू मायावाली. त्या आम्हाला खोटी तारीफ करताच नाही येत जी कौसुबाई. खोटी काय रे तारीफ करू जी, आम्ही खरीच करतो, चांगल्याला चांगलंच म्हणणार आहे का नाही? अरे सगळ्याच जणी आल्या वाटते, बरं झालं बरं झालं. माझ्या घरी ये जावा सगळ्याच जणी उद्या सकाळी नऊ वाजता व. आता सांगून देतो, मला वेळ नाही भेटत हो मग. हा कापसाले जावं लागते आता, कापूस लागला ना मनाचा, तर कापसाला जावं लागते बिचारे. ये जा उद्या सकाळी हा, दुपारून मग कापसाले जाणे आहे सर्वाले.
येऊ ना वा, येऊ ना, तू बोलावल्यावर येणार नाही तर काय, येऊ ना. शीतल गेली का हो शाळेत? गेली शीतल?
हो गेली ना चंदा, शाळेत गेली ती पोरगी. कॉलेज लागलं ना आता तिथं. हे लेकरायचं इथं लागलं, यो काऊन पिंट्या घरी आहे बापा. हो ना बाई नलू, आजपासूनच लागली वय शाळा. पोट्टली उठवलं बाई, हे पोट्ट झालेच नाही पाहिला, नेट लागला त्याले, गेलाच नाही आज. उद्यापासून जातो आई, उद्यापासून जातो आई. मी म्हणलं जाय बापा आता जातो तर. जागा नाही बाई कुठं बसावतं, जागा राहिले.
अरे ये इकडं, माझ्याजवळ जागा आहे. होय हो अंत तिकडं ये, ये वा नलू ये.
मार तिकडल्या बाया तिकडल्या बाया करत राहते. हा आपल्या मौल्यातल्या बायासोबत राहत नाही ना, मग येते काय ले ही या आले.
रोशने, पाणी पण नाही ठेवलं गरम करून. रोशने, काय झालं जी ज्योतिताई, काय पाहिजे का तुम्हाला? काय झालं? अहो गरम पाणी म्हणलं, प्याले काहीच नाही ना गरम पाणी. गरम पाणी पाहिजे होतं, तुला अक्कल नाही आहे का व? आ गरम पाणी काहीच ठेवलं नाही तू ना, आई नाही आहे घरी तर कमसे कम तू तर ठेवायला पाहिजे होतं. आई कुठं गेली? आई या काही जणांना माझ्यासाठी गरम पाणी ठेवलं नाही, मला किती वेळची ताण लागली, ताण लागाली. तू नाही नाही ठेवलं, आई नाही नाही ठेवलं, कुठं आहे गरम पाणी? आ मग गरम पाणी अन्न जाई मला प्याले. आता कधी ठेवशील गरम पाणी? मला किती ताण लागून गेली. माझ्या आईनं गरम पाणी नाही ठेवलं? अरे देवा, आता ठेवलं तर आता उकडी कधी आणि ते कधी थंड होईन. आणि तुम्हाला तर गरम पाणीच पाहिजे, आईच्या लक्षातही नाही राहिलं. गरम पाणी मला सांगायला पाहिजे होतं. तुला अक्कल नाही पाहिजे का? तुही बी तर डिलिव्हरी झाली ना. आ दोघीतून एका नाही गरम पाणी नाही ठेवलं, तिले म्हणून राहिली ते तर नाही मिस करते. एखादी वेळेस तू नाही ठेवलं तर काय फरक पडून राहिला? आ आईनं मला सांगितलं नाही जी सांगायला, मला सांगितलं असतं तर ठेवलं असतं. आता घरात सत्रे कामं राहते जी, रोजच आई ठेवते, माझ्या लक्ष नाही राहिलं. आता हाय बा म्हटलं आई, आई तुमच्यासाठी ठेवते गरम पाणी, तर मी नाही देत एवढं लक्ष. हो ननद होय ना मी, ते लक्ष कुठं राहणार आहे माझ्याकडे विचारे? आ आईनं नाही ठेवलं तर कमसे कम तू तर ठेवायला पाहिजे होतं. नाही माझ्या भावानं माहित नाही काय पाहिलं तू यात, तर नुसतं तोंडच पाहिलं तू याला, फक्त तोंड पाहिले. आ तोंड पाहूनच केलं, दुसरी कोणती अक्कल तर आहे नाही तू यात, अक्कल राहिले बस तोंडाचा चबारा आहे नुसतं चप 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 करत राहतं नुसती चबऱ्या वानाची. माई काय गलती आहे, मला काऊन बोलून राहिले ह्यावाले अशा?
ज्योती ताई रागच पकडून आहे मायावर, यायला आवडलंच नाही यायच्या भावानं माझ्यासोबत लग्न केलेलं. आ यायनं केलं तर चालते यायच्या मतानं लग्न, यायनं बी तर यायच्याच मतानं केलं. आ आणि मला काऊन सुनून राहिले एवढ्या, नुसतं पाणी नाही ठेवलं. आता मला माहित बी नाही, आईच ठेवते नाही मी पाणी यायचं, मला आईनं सांगितलंही नाही का मी पाणी नाही ठेवलं तर तू ठेवतो बा म्हणून. मी ना ठेवलं असतं ना पाणी काहीच, सकाळीच दिलं असतं ठेवून ठेवाले.
जा ना ठेव ना थोडंसं गरम पाणी. आ झिजून जाशील का नाही तर ठेवलं गिवलं तर नंदेसाठी पाणी. जा ना ठेव ना ठेवाले, थोडंसं तर ठेव थंड पाणी आताच्या पुरतं. एवढं मोठं गरम झालेलं लवकर थंड नाही होईन, आताच्या पुरतं ठेव आणि या पॅनमध्ये ठेव, मला लय ताण लागली.
हो ठेवतो ठेवतो.
मेकअप करायला सांगा निसतं तिले, निसती मेकअपच करत राहते. मेकअप करू करू तर माझ्या भावाने फसवलं. आ एक अक्कल नाही तिले, सासू नाही आहे बा तर स्वतः ठेवायचं बा म्हणून. हा बिलकुल नाही ठेवलं तिनं पाणी. आता कोरडा गडा पडला मायावाला. आ किती ताण लागली मले.
तीन दिवस जातो म्हणे बाई, हे दोन दिवसात वापस येतो म्हणे श्वेता. पाच सहा दिवस झाले बाई याचीच आहे. आता बाई ह्यावाल्या रुद्राची शाळा लागली. हा कधी जाऊ ना, दोन एक दिवस तरी जाऊन येतो म्हटलं मायच्या घरी, तेवढंच बरं वाटत नाही. आठ दिवस तर आता काय आठ दिवस राहिले भेटणे मला पोराच्या शाळेच्या ना. हा ही पोरगी फोनही नाही उचलून राहिली बाई श्वेता. हा एवढी कॉल करून राहिली मी तर काहून तर.
हॅलो ताई, हा बोला ना बोला.
काय हो बाई श्वेता, दोन दिवस सांगितलं तुला मला, आ चार पाच दिवस झाले हो बाई, हो तुझी वाटच पाहून राहिली. आ वाटच पाहिले. आता जातो म्हणलं मायच्या घरी, तर आता सुट्ट्या तर संपल्या हो रुद्रच्या, निदान दोन दिवस तरी जातो म्हणलं तर तू कधी येतो न कधी नाही. दोन दिवस झाले मला तू सांगून राहिली आज येतो आज येतो. हे बुडी भडकवते ना वा बिचारे, रुद्राच्या पप्पाले जाऊ देऊन नाही राहिला रुद्राचा पप्पा.
माय ताई येत होती जी, मी दोनच दिवसात येत होती जी ताई. आ पण आईची थोडीशी अचानकच तब्येत थोडीशी बिघडली आणि संध्याचे इकडले ते सासू सासरे आले होते का नाही, तर मग थांबा लागलं मले. आ ते तिकडलं लग्न नाही तुडलं का आपल्या संध्याचं, तर ते आले होते इकडं. आई म्हणे राहून जा राहून जा करून राहिली होती, तर राहूनच गेली. येतो जी आज संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत येतो, संध्याकाळपर्यंत येतो, निघतो आजच निघतो.
आज येऊन राहिली का मग? उद्या सकाळी नाही का मी निघून जाईन रुद्रले घेऊन, मग सकाळीच आठची बस आहे तर निघून जाईन मी. आणि मी काय म्हटलं, येता येता नाही का तू भाजीपाला घेऊन येतो मग थोडंसं का तिकडून सिटीतून, कारण की घरी काहीच भाजीपाला नाही. आणि का नाही रोशनना दोन दिवस झाले बाई भाजीपाल्याचं दुकानच लावलं नाही बिचारे, तर अशी पापत पडून राहिली वा, तर तिकडून येता येता घेऊन येतो म्हणलं थोडासा भाजीपाला. हो वा श्वेता, काहीच नाही वा. उद्या मग का नाही रुद्राच्या पप्पाले द्याले आणि श्याम भाऊजीले द्याले लागन डब्यावर, काही घेऊन येतो पालक वांगे आलू गिलू थोडेसे घेऊन येतो, हा टमाटर घेऊन येतो आणि मिरच्या घेऊन येतो अजून. हा हिरव्या मिरच्या लई लागते आपल्या घरी, पोहे पोहे बनवाले, उपमा बिपमा बनवाले, तर हिरव्या मिरच्या ना हे घेऊन येतो सांबार. हा
बरं ठीक आहे ना ताई, येतानी नाही का घेऊन येतो मी, घेऊन येतो. आता चार एक वाजता दादा नाही का आता झोपला आहे दादा, चार एक वाजता जाऊ म्हणे. हा तर येतो मी, या याच्या वेळेस ना घेऊन येतो. तुम्ही मला का नाही व्हॉट्सअपवर नाही का काय काय पाहिजे ना तर त्याचं मला का नाही हे टाकून द्या, आपलं काय म्हणते काय काय पाहिजे का नाही व्हॉट्सअपवर टाकून द्या, मी ते ते घेऊन येईन, कारण की मग माझ्या लक्षात नाही राहत. <laughs> आणि तुम्ही म्हणाल मला आहे नाही आणलं का ते नाही आणलं का असं म्हणा, सगळं टाकून द्या मला काय काय पाहिजे तर. हा
बरं बरं टाकतो, ये मग आरामशीर. हा टाकतो टाकतो. राणी कुठे गेली व? राणी नाही दिसून राहिली, कुठे गेली व राणी व? आज जाणार आहे खरं ना? तू कालच तर म्हणे जाणार आहे म्हणे, ते म्हणे दिसून तर नाही राहिली घरी. हो हो, येऊन राहिले ना जवाई, जवाई येऊन राहिले, जाणार आहे ते पोट्टी राणी. झोपतो म्हणे तैवरी. आ तिला अशा याच्यात झोपच लागते ना हो माय, काय करावं तर होते म्हणा कोणा कोणाले सारखी झोपच येते आता गरोदरपणामध्ये, तर झोपतो म्हणे थोडीशी, तर झोपली आहे माहिती इकडं झोपली आहे.
आणि त्या बुडा नाही दिसत हो. बुडा कुठे गेला त्या सासरा? सासरा तर दिसूनच नाही राहिला.
सासरा आता काय सांगू बाई, अहो, बबिताच्या सासूसोबतच बसते गोष्टी सांगा सासरा मायवाला, मग त्या बुढीसोबत बुढा मोठ्या गोष्टी सांगते बाई, काय सांगते ना काय नाही तर बाप्पा. आ त्या दिवशी राहुल हसू हसू सांगे, आ आपा म्हणे काऊन हो म्हणे त्या बुढी जवळच बसते म्हणे, <laughs> लय गोष्टी चालू राहते म्हणे त्याच्यावाल्या म्हणे, अशी म्हणे बाई. आ राहुल मला घरी आणि मी म्हटलं काही सांगतं का रे पागल्या, बसू दे ना म्हटलं, बसते तर म्हातारपणी बसते तर काय झालं हो म्हटलं.
काय हो आणि ते तू बी पोराच्या मांग लागतं व. आ ते पोरग आजीची मजाक उडवते तर तूही उडवतं का सासऱ्याची मजा? आ आता म्हातारे माणसं आहे बाई, बसन नाही तर काय करन व बसाले. खरंच बाई आपल्यावाले काय करावं बाई लोकायचं, काय कराले आता म्हातारे माणसाले तरी वाईट समजते रे बापा लोक, जमाना लयच वाईट आहे बाई, म्हाताऱ्या लोकाले नाही सोडत रे बापा, जवान जवान लोकाले तर सोडतच नाही, पण म्हातारे लोकाले अं, सोडत नाही. आता बिचारी बसत असन ते आपल्या गोष्टीचं वय एकसारखे वयाचे आहे दोघे जण, बबिताची सासू त्या सासरा बसत असन बिचारी आपले पुराण्या गोष्टी सांगत, असं तसं तसं असं. बबिताई तशीच म्हणे बाई त्या दिवशी.
नाही बाई खरंच आहे ती गोष्ट, खरंच आहे, मी मजाक होय हो करून राहिली. हा मजाक होय. आता बुढीजवळ बुढा बसन नाही तर काय झालं बाई, बुढ्या बुढा बसला असता तर कोणी काही म्हणलं नसतं, आणि बुढीजवळ बुढा म्हणतो म्हणून आपण काही म्हणतो नाही. <laughs> हो लोक ना लोकांचे विचार करण्याची हेच अलग आहे बाई. अहो तेच काय लिव माय, काल नाही का राणी आणि राहुल साडी घ्यायला गेले का नाही, राणीले पैसे दिले आणि जाय म्हटलं त्याच्याच गाडीवर, राहुलच्या गाडीवर गेले माय दोघे जण सिटीमध्ये, साडी गिडी कपडे गिपडे घेतले, त्या नाही घेतले आणि ती नाही घेतले कपडे. आणि एका हॉटेलमध्ये गेले म्हणते नाश्ता करायला, आ त्या हॉटेलवाल्याले काय माहीत बाई, आणि यायले काही समजलं नाही, तर ते हॉटेलवाले म्हणलं म्हणे म्हणते का तुम्ही वर जा, आ हे गेले म्हणते तिथं वर, आता यायले काही समजलं नाही, हे हे काय समजून राहिले बा आपल्याला न काय नाही. तर गेले तर तिथं सारे कानी पोरानं पोरीन पोरानं पोरीच बसले होते म्हणते तिथं नाश्ता कराले, कोणी कोल्ड्रिंक तर कोणी काही तर कोणी काही. या बहीण भावाच्या लक्षातच आलं नाही. मग राहून का नाही राणी सांगे माय लक्षात आलं म्हणे, आई
ते नाही का म्हणे आम्हाला का नाही म्हणे बहीण भावाले नाही का गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड समजे म्हणे, म्हणून त्याईनं मग आम्हाला वर तर पाठवलं म्हणे. मला समजल्या बरोबर नाही का मी खालीच आली म्हणे. मी म्हणलं म्हणे राहुल दादाले चाल खाली, येवाला ना हॉटेलवाला आपल्याला म्हणे हे समजून राहिला. राहुल हाशे म्हणे काय लोक आहे म्हणे नालायक आ <laughs> काही आहे म्हणे.
सांग हो बाई हाय. आणि त्याले असं वाटलं असं हॉटेलवाल्याले हे पोरग पोरगी अरे बा गोष्टी कराले, आणि यायले असं वाटलं असं बहीण भावाले का साध्या पटाने यायनं वर पाठवलं बा, वर तरी जागा असं आपल्याला बसाले तर नाही. <laughs>
बस बस तसंच तसंच राणी सांगे ना हातातच होय म्हणे आई. घरी आल्यावर अशा अशा हाशे का नाही आ अशी अक्कल आहे म्हणे लोकायची म्हणे, सांग म्हणे.
असं नाही तर काय हो माय, बहीण भाऊ जरी गेले ना गाडीवर तरी लोक कानी वाईट नजरेनच पाहते, वाईटच समजते माय, जमानाच तसा आहे, चांगलं समजतच नाही. माय हे रोशनी इच्छा इथं फोन कायले करून राहिली हो मला? थांब बरं काय म्हणते तर पाहू दे बरं. अहो काय झालं हो रोशनी वा, काय झालं? येतो ना घरी. अहो अंताच्या घरी बसली, कौसुबाईच्या घरून आली नाश्ता करून, तर अंताच्या घरी बसली बाई थोडीशी. आ तर क- येतो येतो घरी येतो. तुम्ही बाईसाठी पाणी नाही ठेवलं का ज्योतिबाईसाठी प्याले? आ गरम पाणी नाही ठेवलं तुम्ही ज्योतिबाईसाठी? आमाय काहून वा लढून काहून राहिली तू? काय झालं बाई वा रोशनी, काय झालं काहून लढून राहिली? पाणी ठेवलं ना माय. आ पाणी गरम केलं, थंड केलं त्याले, आणि तिच्यावाल्या कानी आपले हे नाही का पलंग त्याच्यावाल्या आडपं ठेवलं बाई तिकडं. आपली स्माइली पाण्यावर गरम पाण्यावर जाईन म्हणलं मी, म्हणून तिकडं ठेवलं माय मीनं आ लपून. आ, होय ना बाई म्हटलं तिकडं कोणत्या थंड तिकडं ठेवलं काहून काय झालं वा?
ती ताई मला किती बोलून राहिले आई, काही काही बोलून राहिले, पाणी नाही ठेवलं असं नाही, तुला अक्कल नाही, नुसतं मटकाचं काम करत आहे. आताही बी बोलूनच राहिल्या मला. माय भावाने म्हणते अशालेच केलं म्हणते, पसनीले अक्कलच नाही म्हणते, नुसती पाले सुरी आहे म्हणते फक्त हे, आणि तोंडाचा बाजार आहे म्हणते, अजूनही बडबड चालूच आहे त्याची.
आमाय बाई हो का हो? आणि राहू दे, तू लढू नको लढू नको, मी येतो आता घरी, लगेचच येतो मी घरी. तिला सांगतो समजावून, तू काही लढू नको बाई रोशनी, लढू नको. पाणी का नाही मी काय तिथं आडपं ठेवलं हो बाई पोरीच्यानं, हे पोटी धावत धावत जाते ना टोंगयावर, म्हणून का नाही मी म्हणलं हे टाकन बाई गरम पाण्यात हात गीत आ जैन म्हटलं, म्हणून मी का नाही तिकडं ठेवलं बाई. आ तिने माहित नसन ना, तुला माहित नाही. आणि इकडे चालली आहे, मी सांगायचं तुम्हाला वीज बोलून गेली हो बिचारे. आ येतो येतो मी घरी येतो आता, लगेचच येतो.
मला गरम पाणी डबल करायला लावलं, आता थंड नाही होऊन राहिलं ते, तर मला शिवा देऊन राहिल्या त्या. तुझी डिलिव्हरी झाली तर तुझ्या मायनं असंच केलं काय ना तसंच केलं काय, तुझ्या अक्कल नाही आहे का, झाली तर सही म्हणते तुझी डिलिव्हरी म्हणते, लहान राहिली का, असं झालं का तसं झालं का, बोलूनच राहिल्या त्या.
रोशनी लढू नको लढू नको वा, मी आली आली घरी आली आली व रोशनी आली आली.
आ बिचारे जातो व आणता घरी. मायावाल्या सुनेचं आणि पोरीचं थोडस हाय वाटते चालू घरी नंदा भाऊचं याचं. आजकालच्या पोरी मोठ्या हे आहे हो, उली सही सहन नाही करत हो बाप्पा. आपण बसलो इकडं दोन अं, सेकंद बसू शकत नाही हो बाई, मी सांगू. आ इथं बसलो बाई आपण, बुड्याचं आणि बुडीचं लपडं आहे काय म्हणून विचार करत, आणि तिकडं माझ्या घरी तमाशा चालू आहे. सांगा, जातो बाई घरी मी.
जाय ना तर जाय जाय.
तो वरचा स्टीलचा डबा काढवस येता, त्याच्यात टाकून देतो तुले. आ घरी घेऊन जातो तिकडं त्यासोबत. आपण आई एवढं देऊनच कायले राहिली तू? घरी केलेलं आहे ना, कायले देऊन राहिली एवढं? राहू दे ना घरी, वहिनी गिनी आणि अशा ह्याच्यात आवडते खाले थोडस. आ संध्या आहे घरी, घरी आपल्या घरी खाणार लोक आहे, तिकडं कोणाला एवढं आवडत नाही आई हे गोडधोड. आ एवढं कायले देऊन राहिली? अशी आहे हो तू बाहेर पोरगी. आ काय म्हणते सासू, माझ्या घरून काहीच आणलं नाही म्हणा, नी ना म्हणा थोडंसंही म्हणा. शिदोरी द्यावं लागते ना बाई पोरीले, मग शिदोरी देत असते ना पोरीले. ने खात नाही तर काय खाते, सर्वच जण खाते. हे आता मागून बनवलं तुझ्यासाठी घी, आणि तू म्हणतो ने नेत नाही. ने अन दा घे तो स्टीलचा डबा घे, त्याच्यात टाकून देतो.
तुझी तयारी झालीच नाही का स्वतः? आज ना तयारी गियारी कर ना पहिले, माझ्यासाठी एक कप चाय मांड आणि मग तयारी कर. निघायचं आहे आपल्याला आता. किती वाजले? तीन साडेतीन वाजले असेल ना?
हो दादा, पावणे चार वाजून राहिले ना. तू झोपून होता तर मी काही उठवलं नाही. मी म्हटलं जाऊ द्या, झोपू द्या.
नाही, अलाराम लावला होता मी, साडेतीनचा अलाराम लावला होता, मग आणि वाजला तो. घे बरं पटापटा. आणि हे काय, हा हे तुझ्या तुझ्यासोबत नेऊन राहिली का? बरं कर मग लवकर लवकर, घाल तुझ्या कपडे घाल आणि घे मग चल मग. तिकडून आले लवकर आलो पाहिजे बरं. तिले या वहिनीच्या घरी जावं लागत, तिच्या मायले आला राग.
ठीक आहे ना दादा, चाय मांडतो ना मी, साडी गिडी घालतो, कपडे भरपूर करतो. तू तयारी बस, मी चाय बनवून आणतो. जा ना तू तयारी कर, तू कायले बनवतो, मांडतो ना मी चाय. जाय तू तयारी कर, तो डब्बा काढून दे फक्त स्टीलचा, त्याच्यात टाकून देतो. हे कोणता तो आला का? खाली आहे का तो डब्बा? नाही नाही, तो खाली नाही आहे, तो तो त्याच्यात साखर आहे, तो पाय सगळ्यात वरचा डब्बा पाय, तो आला घेऊन ये, त्याच्यात मावते बी. हात पुरण नाही ना वा आई.
हा मग मी काढून देतो श्वेता, थांब काढून देतो मी, थांब. बरं स्टूल घेऊन ये, स्टूलवर उभं झाल्याशिवाय निघणार नाही तो डब्बा, काढता नाही येणार. जाय बरं, श्वेता स्टूल घेऊन ये बरं.
स्टूल तरी काय रे लागते माय सोंगाडे व्हा दोघे बहीण भाऊ. अहो तिथं चौरंग आहे ना, त्याच्यावर होय ना उभी वा. मार एवढा मोठा स्टूल घेऊन राहिली तर घे. होय तो पाट आहे तिथं चौरंग, त्याच्यावर होय उभी.